नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh प्रकरण या बीड जिल्ह्यात थैमान थैमान मांडून या जिल्ह्याची अवस्था आणि व्यवस्था पूर्ण बदलून टाकली. ज्या Santosh Deshmukh वर असा क्रूर अन्याय झाला आणि Santosh Deshmukh यांचा विषय अख्ख्या भारताच्या पटलावर गाजला. वास्तविक पाहता Santosh Deshmukh प्रकरण ज्या पद्धतीनं सामाजिक पटलावर आलं आणि त्या सामाजिक पटलावर त्याची विवेचना झाली आणि त्यापासून जो धडा शिकायला पाहिजे होता तो धडा आजही आमच्या बीड जिल्ह्याला किंवा मराठवाड्याच्या मातेला शिकता आलेला नाही. कारण आजही ज्या पद्धतीच्या राजकीय व्यवस्थेच्या बुरख्याखाली आम्ही वावरतोय, ज्या पद्धतीनं आम्हाला या संरक्षण भिंती आमच्यासाठी कायम उभ्या आहेत याची जाणीव आमच्या मनाला लागून राहिलेली ना, ही जाणीव आम्हाला आम्हाला अधपतनाकडे नेत आहे. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने शिरूर कासार असो किंवा जालना असो किंवा हम्म परळी असो, या ठिकाणी घडलेल्या घटना ह्या सामाजिक पटलावर कुठेही योग्य पद्धतीनं बसणाऱ्या घटना नाहीयेत. आणि ज्या पद्धतीनं आम्ही आतताईपणाचे लक्षणं दाखवून ज्या पद्धतीचा आविर्भाव या सामाजिक पटलावर मांडण्याचा प्रयत्न चालू आहे ना, त्याच्यातून नेमकं या माणुसकीला लावणारे काळिंबे आम्ही वर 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 आम्ही समाज पटलासमोर आणू आणू लागलो. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जगत असताना काल्पनिक चित्रपटांचा आविर्भाव आमच्या मनावर इतका बिंबलाय का की ज्या माध्यमातून आज प्रत्येक गोष्ट आम्ही या पद्धती म्हणजे माणुसकीच्या पलीकडं म्हणजे हैवानियत आमच्या डोक्यावर स्वार होऊन आम्ही आमचे कार्य आणि आमचे कृत्य या समाजावर मांडतोय. Santosh Deshmukh प्रकरण ज्या पद्धतीनं सामाजिक पटलावर आलं आणि या सामाजिक पटलावर येत असताना ह्याच्यासोबतची जी यातना आणि वेदना समोर आल्या ना, त्या वेद यातना आणि वेदना या सामाजिक संस्कृतीला थक्क करणाऱ्या होत्या. कदाचित या माध्यमातून जी काही भूमिका समाजाने समजून घ्यायला पाहिजे की जी परिस्थिती आज आमच्यावर येऊन ठेपलेली आहे, आम्ही ठोकशाहीकडे वळतोय, आम्ही अराजकतेकडे वळतोय आणि राजकीय पाठबळाच्या मागे जरी किती भक्कम असतील तरी त्याची त्याची भिंत ही पूर्णपणे पोकळी आहे. एखादा धक्का जरी लागला तर ही भिंत कशी पद्धत कशा पद्धतीने कोसळून पडेल आणि आम्ही कशा पद्धतीने उघड्यावर येऊ याचं भानच आम्हाला राहिलेलं नाही.
मला थक्क वाटलं की जेव्हा या सगळ्या घटनांमध्ये जिल्हा होरपळतोय, मल्टी स्टेट सारखा धब्बा आम्हाला लागून आमच्या जीवन प्रक्रियेवर खूप मोठा आघात पोहोचलाय आणि त्यामध्ये शिरूरमध्ये ज्या पद्धतीने भोसले नावाचे खा खाक्या खोक्या भाई खोक्या भाईची व्यथा सगळ्या पटलावर येते आणि तेही विषय हरणावर होतो. हरण हा विषय ज्या पद्धतीनं महत्वाचा आहे, वन्यजीव पशु पक्ष्यांचं संरक्षण ज्या पद्धतीने झालं पाहिजे, ज्या पद्धतीने या यांना संरक्षण मिळून यांना जीवनदानासाठी ज्या प्रक्रिया राबवल्या पाहिजे, ह्या शासनाकडे दुर्लक्षित असल्यामुळेच अशा प्रकारची ज्या कृत्य आहे ते समाजात घडत आहेत. वास्तविक पाहता ज्या पद्धतीने जिल्ह्याची परिस्थिती झालाय ना, आंधळं पीठ दळत आहे, कुत्रं पीठ खात आहे. शासकीय व्यवस्था आणि शासकीय ज्या प्रशासन व्यवस्था ज्या पद्धतीने आज हाताळल्या चालल्या आहेत ना, त्या हाताळण्याच्या ज्या पद्धती आहेत तीच पद्धत आज आम्हाला पूर्णपणे उघडी करत आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही ज सर्वसामान्य माणूस म्हणून जगायला सुरुवात करतो तर आम्हाला ज्या ज्या पद्धतीच्या अडचणीचा सामना करावा लागतो त्या त्या पद्धतीच्या अडचणीचा सामना प्रत्येक जनतेतील प्रत्येक भागाला होणं गरजेचं आहे. परंतु ह्याचा वरदहस्त माझ्या डोक्यावर आहे, त्याचा वरदहस्त माझ्या डोक्यावर आहे, अशी श्रृंखला बांधून स्वतःला विशेष अशी भूमिका मिळवणारे आता समाजात जास्त प्रकार प्रमाणात वावरू लागलेले आहेत आणि एनेकेने त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसाच्या जीवन प्रक्रियेवर पडतोच आहे, परंतु त्याच्यातून नवी पिढी ज्या पद्धतीनं संस्कारित हो होऊ पाहते ना, त्या माध्यमातून त्या संस्कारितेलाच खऱ्या अर्थानं आज रोखलं पाहिजे. वास्तविक परिस्थितीमध्ये एक छोटा गुंड हा मोठ्या गुंडाला जन्म देणारा असतो, ज्या पद्धतीने मुळशी पॅटर्न पिक्चर मध्ये आपण पाहतो. मुळशी पॅटर्न मध्ये तो छोटासा आपल्या शेत शेत जमिनीच्या संदर्भातून ज्या पद्धतीच्या यातना भोगून तो मन्या कशा पद्धतीनं आपल्या भस्मासुरासारखा पुणे जिल्ह्यात वावरतो, त्याची सत्य घटनेवर आधारित तो मुळशी पॅटर्न. त्याच पद्धतीच्या मुळशी पॅटर्नची पुनरावृत्ती या जिल्ह्यात होती की काय, अशीच आता भीती वाटू लागलेली. आकाचा आका, आकाचा आका, अरे आका बोका हे काय? त्या आकानेही त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की असे बोके जे आपण पोसून ठेवलेले आहेत ना, आपल्या नावाचा गैरफायदा घेतायत ना, आपल्या नावावर दहशत माजवतायत ना, आपल्या नावाने आपल्या इज्जतीचं जे खिरापत वाटतायत ना, त्यांना आता खऱ्या अर्थाने त्यांच्या मुशक्या आवळल्या पाहिजेत.
तरच ही समाज व्यवस्था आणि ही परिस्थिती आपल्याला नियंत्रित करता येईल. आणि सामाजिक पटलावर या सगळ्या गोष्टींचा परिणाम सर्वसामान्य माणसावर पडू नये म्हणून त्याच्यावर खऱ्या अर्थानं प्रत्येक आमदाराने आपल्या आपल्या भागात एक जनता दरबार हा आयोजित केला पाहिजे, जेणेकरून जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या अडचणी पटलावर येतील, प्रशासकीय व्यवस्था व्यवस्थितपणे चालतील आणि सर्वसामान्याचे प्रश्न हे मार्गस्थ होतील. परंतु ह्याचं त्याचं आम्हाला काही घेणं नाहीये. आमची जी खुर्ची दिलेली आहे ती पाच वर्षासाठी आम्हाला उपभोगायची आहे आणि अशा पद्धतीच्या आकावर आका तयार करून सर्व समाज हा बोक्यांच्या हवाली करायचा आहे, हाच आता पायंडा आमच्या समोर दिसतोय. त्यामुळं खऱ्या अर्थानं जर समाजसेवेचं व्रत तुम्ही घेतलं असेल ना, तर सामाजिक जाणीवेला तुम्ही जाणीवेची तुम्ही तमा बाळगा. सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीच्या अडचणी येत आहेत त्या अडचणीतून प्रशासन व्यवस्था कशी बळकट करता येतील, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने चोख बजावता येतील आणि तुमच्या माध्यमातून समाजामध्ये एक आदर्श भूमिकेला साकारता कसं येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. परंतु आज होतंय उलट. जालन्यामध्ये ज्या पद्धतीने बोराडेंना तप्त ससाळ्यांनी त्यांच्या शरीराचे धिंदोडे काढले, शिरूरमध्ये ज्या पद्धतीने ते ढाकण्याच्या हरणाची शिकार का रोखतो म्हणून त्याला बॅटनं आणि बॅटनं किंवा हातापायाने मारून कुणाचे दात पाडतायत, कुणाचे पाय फ्रॅक्चर करतायत, या पद्धतीच्या जर भूमिका समोर येत असतील तर सामाजिक भूमिकेवर या गोष्टीचा परिणाम होणार काय? आणि अशा गुंडगिरींना जर आळा बसला नाही तर येणाऱ्या काळात सर्वसामान्य माणसं हे जगणं जगावं तरी कसं, हाच प्रश्न सर्वसामान्य माणसासमोर पडून राहणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची चिंतन आता या ज्या काही आपलं पालकत्व ज्यांनी ज्यांनी स्वीकारलंय त्यांनी या गोष्टीचा विचार करून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाच्या मनातला हा जो धाक आहे, जो बसलेली दहशत आहे ना, ती सोडवली तरच या समाजाचा विकास होईल. नमस्कार.